आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तेरावं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप, याचा भाग अकरावा. दासबोध, काही महत्त्वाचे वेचे. एकनाथी भागवतानंतर मराठीतील सुंदर अध्यात्मपर ग्रंथ म्हणजे श्रीमद दासबोध होय. म्हणून चालू विषयाला पोषक असे काही उतारे थोड्याशा स्पष्टीकरणासह इथं देत आहे. पहिल्या दशकातील नवव्या समासात सोहमबद्दल सूचक वर्णन आलंय. परमार्थ हा सुगम आहे, परंतु सत्समागमाचं वर्म चुकल्यामुळे जनांना तो दुर्गम झाला आहे. नंतर पुढे पहा, आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगिये समर्थ, इतरास हा गुह्यार्थ सहसा न कळे. हा गुप्त पंथ म्हणजे सोहम होय. याला निरालंब मार्ग असंही म्हटलं जातं. दशक सहावा समास तिसरा मध्ये सोहम भावही कसा मावळतो हे दिसत आहे. तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. सोहम म्हणण्यात अहम हे द्वैत आहेच, तेही गेलं पाहिजे. अकराव्या दशकाच्या सातव्या समासात चंचळ नदी या रूपकाच्या कुसरीनं सोहम या दैवी मायेचं वर्णन आलं आहे. त्यातील खरा अर्थ अनुभवी सज्जनांनाच लक्षात येण्यासारखा आहे. वरवर वाचून त्याचा अर्थबोध होत नसल्यानं त्याचं वर्णन खुलासेवार देत आहे. चंचळ नदी गुप्तगंगा स्मरणे पावन करी जगा, प्रचित रोकडी पहागा अन्यथा नव्हे. केवळ अचंबळी निर्माण जाली, अधोमुखे बळे चालिली, अखंड वाहे परी देखिली नाहीच कोणी. प्राणापान रूपानं किंवा श्वासोच्छ्वास रूपानं सर्व प्राणीमात्रात सतत वाहणारी ही नदीच आहे. सर्व जगाची घडामोड या वायुरूप शक्तीवरच अवलंबून आहे. ही शक्ती परमात्म्यापासून ओंकार रूपानं उत्पन्न होऊन त्याच्याशी विन्मुखतेनं वाहत आहे. म्हणून हिला अधोमुखे वाहत चालली असं वर म्हटलंय. सद्गुरू बोधानं याच प्राणाचा प्रणव केला की हीच ऊर्ध्वमुख होते. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद असं तुकाराम महाराज म्हणतात. ऊर्ध्ववाहिनी हरिकथा अशी अनेक वाक्य आहेत. ती अधोमुख असताना बंधनात घालते आणि ऊर्ध्वमुख झाली म्हणजे बंधना पलीकडे नेते.
एका बळाचे निवडले ते पोहतची उगमास गेले, उगमदर्शने पवित्र झाले तीर्थरूप. वस्तू विन्मुखत्वानं माया भासते, परंतु सन्मुख झाल्यावर मायाच नाहीशी होते. ऊर्ध्वमुख होणं म्हणजेच वस्तू सन्मुख होणं होय. उगमा पैलीकडे गेले तेथे परतोन पाहिले, तव ते पाणीच आटले काही नाही. पुढे विसाव्या दशकात समास तिसऱ्यामध्ये या विवेचनासारखीच एक सुंदर ओवी आहे, ती याच संदर्भात वाचल्यास स्पष्ट ध्यानी येईल. अधोमुख भेद वाढतो, ऊर्ध्वमुखे भेद तुटतो, निस्संगपणे निर्गुणी तो महायोगी. सतरावा दशक त्यातल्या तिसऱ्या समासामध्ये म्हटलंय, विचारे ऊर्ध चढती तयासीच ऊर्ध्वगती, येरा सकळा अधोगती पदार्थ ज्ञाने. दशक आठवा समास आठवामध्ये सद्गुरू काय बोध करतात ते स्पष्टपणे सांगितलंय. एतद्विषयक ओव्या अशा: सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तूची जाण, हेची साधूचे वचन सुदृढ धरावे. महावाक्याचे अंतर तूची ब्रह्म निरंतर, ऐसिया वचनाचा विसर पडोची नये. सद्गुरू बोध जेव्हा झाला, चौदे हास अंत आला, तेणे निजध्यास लागला स्वस्वरूपी. दशक सतराव्यामधील पाचवा समास हा अजपा निरूपण या नावाचा आहे. यात सोहम हंसाचंच वर्णन आलंय, परंतु गुरुगम्य खूण वेगळीच असल्यानं नुसत्याच श्वासोच्छ्वास प्रक्रियेला सोहम म्हणणं बरोबर नाही. एकनाथ महाराजांनी स्पष्ट सांगून ठेवलंय, एकवीस सहस्र साशत हे अवघेची मारुत, याते सोहम म्हणत ते नाडले. एका जनार्दन सोहम नोहे पवन, पवनाचे वर्तन सोहम सत्ता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.